आहेत म्हणून ते थेट आपल्या अंबा मातेच्या हृदयापर्यंत जाऊन पोहोचले असं म्हणायला हरकत नाहीये. पुण्याहून आम्ही आलेलो आहोत सूर संगम ग्रुप, खास आदिमाया आदिशक्तीच्या या अंबा मातेच्या जगदंबेच्या दरबारात आमची सेवा रुजू करण्यासाठी. तर पहा, आदिमाया आजी शक्तीच्या या दरबारात आम्ही आहोत. तर आपण म्हणतो शिव आणि शक्ती, तर शिवाबरोबर शक्तीही असतेच. जर शिवामधून शक्ती जर काढून घेतली तर काय उरतं बरं आजी, काय उरतं? तर मागे उरतं ते फक्त शव. आणि म्हणूनच शक्तीला एवढं महत्व आहे, एवढं सामर्थ्य आहे, आणि म्हणूनच ती आदिमाया आदिशक्ती, तीच पार्वती, तीच राधिका, तीच रुक्मिणी, तीच दुर्गा, तीच सरस्वती आणि तीच जगदंबा आहे. पहा, आता जे आपण ऐकणार आहोत ती देवी मातेसाठीची प्रार्थना आहे. अतिशय सुंदर शब्द आहे. समोर जगदंबेची मूर्ती आहे, गाभाऱ्यामध्ये धूप आरती चालू आहे आणि मराठमोळ्या वेशभूषेतली घरंदाज कुलीन स्त्री तिची प्रार्थना म्हणते असा प्रसंग आहे. जितका मराठमोळा तितकीच मराठमोळी संस्कृती जपणारा. जे जे सुंदर आहे, मंगल आहे, पवित्र आहे ते पूर्णत्वाला नेण्याची जबाबदारी देवी सरस्वती, आई जगदंबा, दुर्गा माता घेतेच. लता दीदींच्या निर्मळ स्वरात ही प्रार्थना ऐकणं म्हणजे आपल्याला लाभलेल्या श्रुतींची ओंजळ भरभरून घेणं आणि भाव श्रीमंती अनुभवणं. तर ऐकूया ही प्रार्थना आमच्या गोडगळ्याच्या गायिका, सूर संगम ग्रुपच्या संचालिका रुपाली.